महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर मंगळवेढाचे आमदार समाधान आवताडे यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तुळशी पूजन करून श्री नामदेव पायरी येथे महाआरती केली. राज्याच्या प्रगतीचा ध्यास घेत झपाट्याने काम करणारे व दूरदृष्टी असलेले नेतृत्व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि महाराष्ट्राची निरंतर सेवा करण्याची संधी लाभो अशी प्रार्थना यावेळी लोकप्रतिनिधी आमदार समाधान आवताडे यांच्या वतीनं करण्यात आली. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त विविध रक्तदान शिबिर, वृक्षारोपण असे विविध उपक्रम राबवणार असल्याचे देखील त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले.
विठ्ठलाला साकडं घातला, मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे.
महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज सकाळ सकाळी आम्ही पांडुरंगाचं दर्शन घेतलं, पांडुरंगाला या निमित्तानं महाआरती केली आणि महाआरती करून आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांच्या हातून या महाराष्ट्राची अखंडपणाने या ठिकाणी सेवा घडो, अशाच पद्धतीने सेवा घडो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ अशी मी पांडुरंगचरणी प्रार्थना केली. आणि आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठलाही अपव्यय खर्च न करता, पोस्टर बॅनरबाजी ही खूप काही न करता या निमित्तानं या आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर आम्ही घेतो आहे. शिवाय त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 55,555 झाडांचा या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आम्ही झाडं लावून त्यांचं संवर्धन करण्याचा सुद्धा संकल्प आज या निमित्तानं करतो आहे. आणि त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या सर्व जनतेच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
उद्याच्याला मुख्यमंत्री साहेबांचा दौरा आहे, कसा असणार?
उद्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी या निमित्ताने येतील, पांडुरंगाचं दर्शन घेतील, नामदेवपारीवरती सर्व समाधी सोहळ्यामध्ये सहभागी होतील आणि सर्व समाजांना त्या ठिकाणी एकत्रित करून त्यांचं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करतील.